आज आपण बघणार आहोत homemade chocolate ice cream कशी बनवायची, ते पण कमीत कमी साहित्य, कमीत कमी वेळेमध्ये मस्त अशी creamy, जशी मार्केटमध्ये मिळते की नाही त्याच्यापेक्षा पण चवीला अप्रतिम, हेल्दी तर आहेच कारण घरी बनवलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आधी लाईक करा, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी बघा मस्त अशी creamy मलाईदार आइसक्रीम इथे बघा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी ना आपल्याला सगळ्यात आधी एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या आइसक्रीमला थिकनेस येणार आहे, छान अशी creamy आणि सेट व्हायला मदत होणार आहे. तर त्यासाठी ना पॅनमध्ये मी एक कप इतकं दूध घेतलेलं आहे, नॉर्मल थंड दूध आहे हा. त्याच्यामध्ये अर्धा कप इतकी साखर ॲड करायची आहे, एक टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, एक टेबलस्पून इतकं मिल्क पावडर ॲड करायचं आहे. गॅस अजून बंद आहे. गॅस बंद असतानाच आपल्याला हे सगळं ढवळून एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातल्या गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या, एक स्मूथ असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅस ऑन करून घेतला आहे. आता हे आपल्याला कंटिन्युअसली ढवळून स्मूथ असा बॅटर याचा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा हे शिजवताना चार पाच मिनिट लागतात घट्ट व्हायला, तर कंटिन्युअसली आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता चार पाच मिनिटं झालेले आहेत, एकदम मस्त असा घट्टसर बॅटर तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि जोपर्यंत हा बॅटर पूर्णपणे चिल्ड होत नाही तोपर्यंत आपल्याला याला थंड करून घ्यायचा आहे. तर बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या बॅटरची, एकदम पातळही नाही आणि खूपच जास्त घट्टही नाही. अजून हा थंड झाल्यानंतर घट्टच होणार आहे. त्यासाठी आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया सेपरेट एका, आणि जोपर्यंत पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत आधी थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे चिल्ड होण्यासाठी. तर हे मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि जवळपास थंड झालाच आहे तो पण. तर आता लगेच ना आपण व्हिपिंग क्रीम तयार करून घेऊया, बेस तयार करून घेऊया आइसक्रीमचा. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये एक कप इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तुम्ही इथे व्हिपिंग क्रीमच्या ऐवजी फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. आता बीटर मशीनने ना आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे. जेवढी क्रीम घेतली आहे त्या क्रीमच्या दुप्पट होईपर्यंत याला बीट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे दुप्पट झालेली आहे क्रीम. आता याच्यामध्ये ना जो आपण बेस तयार करून घेतलेला आहे, बॅटर तयार करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी पूर्ण बॅटर ॲड करून घेतलेला आहे, जेवढं बनवून घेतलं आहे तेवढं इथे ॲड केलेलं आहे. आणि आता याच्यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून इतकं कोको पावडर ॲड करायचं आहे. तर बघा माझ्याने किती मोठा गोंधळ झाला, इथे मी कोको पावडर डब्यानेच ॲड करत होते. तर अर्धा टेबलस्पून इतकं खाली सांडलेलं आहे, एक टेबलस्पून मोजून ॲड केलेला आहे आणि परत अर्धा टेबलस्पून इतकं ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला इथे दोन टेबलस्पून इतकं कोको पावडर ॲड करायचं. माझ्यासारखं असं गोंधळ नका करू, मोजून दोन टेबलस्पून इतकं ॲड करून घ्या. आणि बघा इथे अजून एक गोंधळ केला आहे, डायरेक्ट इथे बीटर मशीन चालू केली मी. असं न करता तुम्ही आधी मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर बीटर मशीन ऑन करा. तर बघा अशा पद्धतीने आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला बीटर मशीनने व्यवस्थित हे बीट करून छान असा बॅटर इथे तयार करून घ्यायचा किंवा बेस तयार करून घ्यायचा आइसक्रीमचा.
तर बघा ही व्हिपिंग क्रीम मला व्हिप करायला मी इथे इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल ना तर तुम्ही हँड विस्करसुद्धा वापरू शकता. त्याच्याने सुद्धा तुम्ही एकदम परफेक्ट creamy आइसक्रीम बनवून तयार करू शकता. फक्त थोडासा जास्त वेळ लागतो. तर बघा इथे दोन तीन मिनिटापर्यंत छान इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आइसक्रीमला. त्यानंतर स्पॅच्युलाने सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे याच्यातला जो कोको पावडर आहे तो क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे इथे मी. तुम्ही इथे चोको चिप्स घेऊ शकता किंवा मिल्क कंपाऊंड जो तुम्हाला आवडतो तो इथे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. इथे मी डार्क कंपाऊंडचा वापर केलेला आहे. अर्धा वाटी इतकं एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला या क्रीममध्ये ॲड करायचं आहे. ज्यावेळेला आपण हे एक बाईट घेतो की नाही आइसक्रीमचा, त्यावेळेला एकदम क्रंची मस्त असा फ्लेवर येतो, त्यासाठी ॲड करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही इथे चॉकलेट मेल्ट करून सुद्धा ॲड करू शकता. तर बघा हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इथे कंटेनर घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आइसक्रीम सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तो कंटेनर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण आइसक्रीम भरून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं टॅप टॅप करायचं व्यवस्थित, एक इवन शेपमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली परत थोडीशी चॉकलेट ॲड करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी आवडते तशी गार्निश करून घ्या. आणि बघा इथे मी भरपूर टाकून घेतलेला आहे आणि आता ही आइसक्रीम आपली सेट होण्यासाठी रेडी झालेली आहे. याच्यावरून टाईट झाकण लावायचं आपल्याला, एकदम टाईट झाकण असलेलाच कंटेनर वापरायचा आहे आणि फ्रीझरमध्ये आठ ते दहा तासासाठी किंवा ओव्हरनाईट ठेवून घ्यायचं आहे. इथे मी ओव्हरनाईट ठेवून घेतलेलं होतं आणि बघू शकता किती सुंदर आइसक्रीम सेट झालेली आहे. एकदम परफेक्ट आहे ही आइसक्रीम, मार्केटपेक्षाही भारी म्हटलं तरी चालेल. आता मी तुम्हाला स्कूप करून दाखवते. बघा लेयर्स बघा किती छान निघलेली आहे. खूपच जास्त क्रीमी पण नाहीये, खूपच जास्त अशी हार्ड पण नाही, एकदम परफेक्ट आहे. तुम्ही फक्त ही आइसक्रीम एकदा ही रेसिपी फॉलो करून घरामध्ये बनवून बघा. इलेक्ट्रिक बीटर नसेल तरी चालेल, तुम्ही हँड विस्करनी थोडंसं जास्त वेळ लागतो विस्क करून बघा आणि ही एकदा आइसक्रीम घरच्या घरी बनवून बघा. इथे मी आइसक्रीम सर्व करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आइसक्रीम आपली इथे सेट झालेली आहे. आइसक्रीम इथे सर्व करून घेतलेली आहे. मस्त क्रीमी मलाईदार अशी आइसक्रीम इथे बनवून तयार झालेली आहे आणि आइसक्रीम ही सर्व करून सुद्धा घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती क्रीमी मलाईदार आइसक्रीम बनवून तयार झालेली आहे. अजिबात आईस क्रिस्टल जमत नाहीत. मस्त अशी जशी मार्केटमध्ये खातो त्यापेक्षाही भारी आणि त्यापेक्षाही क्रीमी खूपच छान आइसक्रीम बनवून तयार होते. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला आइसक्रीमचा कोणता व्हिडिओ बघायचा आहे ते सुद्धा सांगा. Thank you.